लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल काही दिवसांमध्ये लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रात एक महत्त्वाची निवडणूक देखील होणार आहे. त्यासाठीच आता सर्व पक्ष कामाला लागलेत. विशेष म्हणजे या निवडणुकीला अनेक दिवस बाकी असतानाच महाविकास आघाडीचं जागावाटप किंवा काही चर्चा होण्याआधीच उद्धव ठाकरेंनी दोन उमेदवारांची घोषणा देखील केली आहे. महाराष्ट्रात विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यात मुंबई शिक्षक पदवीधर, कोकण पदवीधर, नाशिक शिक्षक या मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकी मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघांकरिता ठाकरेंनी उमेदवार जाहीर केले. त्यात पदवीधर मतदारसंघाकरता Anil Parab यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर शिक्षक मतदारसंघातून J M Abhyankar यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अशा प्रकारे 4 पैकी 2 जागांवर ठाकरेंनी आपल्या उमेदवारांची घोषणाच केली आहे आणि उद्धव ठाकरेंचे सर्वात जवळचे खास असलेल्या Anil Parab यांना त्यांनी उमेदवारी दिली आहे. Anil Parab हे सध्या विधान परिषदेवर आमदार आहेत. त्यांचा कार्यकाळ हा जुलै 2024 मध्ये संपणार आहे. त्याआधीच ठाकरेंनी Anil Parab यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे. सध्या उद्धव ठाकरेंसोबत जितके आमदार आहेत ती संख्या पाहता लोकसभेनंतर होणाऱ्या विधान परिषद निवडणुकीत त्यांचा एकही आमदार निवडून येऊ शकत नाही अशी शक्यता आहे. त्याआधीच ठाकरेंनी आपल्या हुकमी एक्क्याला विधान परिषदेवर पाठवण्याची तयारी केल्याचं बोललं जात आहे. एक प्रकारे आमदारांमधून निवडले जाणारे आमदार यात ठाकरेंना यश मिळेल की नाही ही शक्यता कमी असल्यामुळे पदवीधर मतदारसंघातून Anil Parab यांना विधान परिषदेवर पाठवण्याची तयारी केल्याचं बोललं जात आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात कपिल पाटील हे आमदार आहेत. या निवडणुकीत नोंदणीकृत शिक्षक हे मतदार असतात. सध्या कपिल पाटील हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. त्यामुळे पुन्हा ते निवडणुकीच्या रिंगणात उतरतात का आणि ठाकरेंच्या उमेदवाराविरोधात निवडणूक लढवतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात सध्या भाजपचे निरंजन डावखरे हे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना आणि राष्ट्रवादीचे उमेदवार रिंगणात होते. यावेळी ती जागा देखील शिवसेना ठाकरे गट लढवण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा भागही याच मतदारसंघात येतो. त्यामुळे ठाकरे या ठिकाणीही आपली ताकद लावतील. नाशिकचा विचार केला तर किशोर दराडे सध्या शिक्षक मतदारसंघाचे आमदार आहेत. ते 2018मध्ये शिवसेनेचे उमेदवार होते. त्यांचे भाऊ नरेंद्र दराडे हे सुद्धा नाशिक स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवरच आमदार आहेत. दोघेही शिवसेनेत आहेत. तिथेही ठाकरे गट आपली ताकद निवडणुकीत उभी करणार असं दिसतंय. नरेंद्र दराडे हे सध्या ठाकरेंसोबत आहेत, तर किशोर दराडे यांची भूमिका स्पष्ट दिसत नाही. त्यामुळे तिथे ठाकरेंविरोधात भाजपा मैदानात असेल की शिंदेंचा उमेदवार असणार ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. त्यानंतर 26 जून रोजी विधान परिषदेसाठी मतदान पार पडेल. त्यामुळे एका निवडणुकीनंतर लगेच दुसरी निवडणूक महाराष्ट्रात होणार आहे. या 4 मतदारसंघातील विद्यमान आमदारांचा 7 जुलै रोजी कार्यकाळ संपतोय. त्यासाठी 26 जून रोजी मतदान पार पडणार असून 1 जुलै रोजी निकाल जाहीर करण्यात येईल. त्यामुळे आणखीन उमेदवारी याद्या देखील महाराष्ट्राला पाहायला मिळतील असं दिसतंय. सध्या विधान परिषदेमध्ये भाजपचे 22, शिवसेनेचे 4, राष्ट्रवादीचे 6 आमदार आहेत, तर काँग्रेसचे 8, शिवसेना ठाकरेंचे 7 आणि राष्ट्रवादी पवारांचे 3 आमदार आहेत. तर 21 जागा या रिक्त आहेत, ज्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्यपाल नियुक्त आमदारांचा देखील समावेश आहे. अशा प्रकारे शिवसेना ठाकरे गटाला विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद हे कायम टिकवायचं असेल तर 4 जागांपैकी 3 जागा जिंकणं आवश्यक आहे. त्यामुळे ठाकरे सर्व 4 जागा स्वतः लढवतात की मित्रपक्षाला वाटा देतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे महायुतीत कोणाला उमेदवारी दिली जाते, कोणाला किती जागा दिल्या जातात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या विधान परिषदेच्या निवडणुकीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.